बेकार ऊन पडलंय आज, एकदम ताप कडक म्हणजे कडक. फरशी भाव पस्तीस रुपये, काकडी भाव पंधरा रुपये, चवळी भाव तीस रुपये, तीस रुपये किलो चवळी. टोमॅटो भाव वीस रुपये, वीस रुपये किलो टोमॅटो. हिरवी काकडी भाव अठरा रुपये, अठरा रुपये किलो हिरवी काकडी. भेंडी भाव साठ रुपये, कोबी भाव अठरा रुपये, अठरा रुपये किलो कोबी. एक नंबर दोडका भाव पन्नास रुपये, घोसाळ भाव चाळीस रुपये, मिरची भाव तीस रुपये, तीस रुपये किलो मिरची. राजमा भाव चाळीस रुपये, भेंडी भाव पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये किलो भेंडी. बीट भाव दहा रुपये, राजमा भाव अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये किलो राजमा. टोमॅटो भाव पंधरा रुपये, टोमॅटो पंधरा रुपये किलो. नमस्कार, काय परिस्थिती आहे आज मार्केटची?
नमस्कार.
काय झाल्या पालेभाज्या?
अ, कोथिंबिरी दोन ते सहा.
कोथिंबिरी काय झाल्या? दोन ते सहा रुपये.
हो.
मेथ्या
मेथ्या सतरा ते तेवीस रुपये.
सतरा ते तेवीस, म्हणजे मेथीला बाजार उंचावलेत.
उंचवले हो.
पालक
पालक आठ ते तेरा रुपये.
आठ ते तेरा रुपये पालक.
हो.
कांदापात,
कांदापात दहा ते तेरा रुपये.
मुळा
मुळा दहा रुपये गड्डी.
मुळा दहा रुपये गड्डी.
हो.
शेपू
शेपू पाच ते दहा.
पाच ते दहा. पुदिना कढीपत्ता
पुदिना दहा रुपये गड्डी, अ, कढीपत्ता दहा रुपये गड्डी आणि राजगिरा अठरा ते वीस रुपये.
ते उपवासाचा राजगिरा अठरा ते वीस.
उपवासाचा राजगिरा. हो. बाकी राजगिऱ्याची आवक आज होती अ, बऱ्या प्रमाणामध्ये, पण माल शॉर्टेज असल्यामुळं राजगिऱ्याची यंदा बाजार टिकून आहे नवरात्रीमुळे.
हम्म.